श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पंचवीस जुलै. आजचे बोधवचन. जो जो संकल्प उठेल तो तो रामस्मरणयुक्त पाहिजे. श्रीराम. विश्वनिर्मितीच्या आधी एकमेवाद्वितीय ब्रह्म सर्वत्र होते. स्वयंभू, अविनाशी, सूक्ष्मतम, अनादी, अनंत, निराकार ब्रह्माशिवाय दुसरे काही नव्हते. एक कणही रिकामा नव्हता, कारण ब्रह्म मूलतः घन, पोकळ व मवाळ आहे. ते अत्यंत व्यापक आहे. काठोकाठ भरलेल्या घटातील पाणी किंचितही हलू शकत नाही, तसे ओतप्रोत भरलेले ब्रह्म निश्चल आहे. ते सर्व सामर्थ्य संपन्न आहे. ब्रह्माचा अणुरेणूही ब्रह्मा इतकाच सामर्थ्यशाली आहे. अशा ब्रह्मात एक संकल्प स्फुरण पावला. एकोहम बहुस्याम प्रजायेय. मी एक आहे, मला अनेक व्हायचं आहे. तो ब्रह्माचा संकल्प होता. तो सत्य संकल्प होता. त्याने तत्काळ व्यक्त व्हायला सुरुवात केली. बीजाचे रूपांतर विशाल वटवृक्षात व्हायला सुरुवात झाली. विशाल वटवृक्षाचा संपूर्ण विस्तार जसा सूक्ष्म वटबीजात असतो, त्याप्रमाणे विश्वाचा विस्तार त्या सत्यसंकल्पात होता. गीतेच्या पंधराव्या अध्यायात याचे साग्र वर्णन भगवंताने अश्वत्थ वृक्षाच्या रूपकाने केले आहे. अश्वत्थ वृक्ष म्हणजे हा भववृक्षच आहे. स्वेदज, जारज, अंडज, उद्भिज यातून चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी निर्माण झाल्या आणि गुणक्षोभाने त्याचा प्रचंड विस्तार झाला. या विस्ताराचे बीज म्हणजे ब्रह्माचा सत्यसंकल्प आहे.
या विश्वाची शासन व्यवस्थाही त्या सत्य संकल्पातच आहे. ती शासन व्यवस्थाही अतिशय नियमबद्ध आणि काटेकोर आहे. कोणीही नियमभंग करू शकत नाही. अवतारांचीही नियमातून सुटका नाही. श्रीकृष्णासमक्ष अभिमन्यूचा मृत्यू झाला, पण तो मृत्यू भगवंतालाही टाळता आला नाही. झाडाचे पानही त्या संकल्पानेच हालते. चौऱ्याऐंशी लक्ष योनींच्या मध्ये मनुष्य योनी विशेष आहे. मनुष्येतर योनी या भोगयोनी आहेत. पशु, पक्षी, जलचर, वृक्षवल्ली प्रारब्धानुसार भोग भोगतात आणि क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती अशी त्यांची केविलवाणी स्थिती होते. मनुष्य योनीला मोक्षाचा अधिकार आहे. जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका करून घेण्याचा अधिकार मनुष्याला आहे. अहम ब्रह्मास्मी हे ज्ञान झाले की जीव हा ब्रह्मच होतो. जिथून या अवाढव्य विश्वाची निर्मिती झाली त्या ब्रह्माशी तो एकरूप होतो. मायेचा तो अध्यक्ष होतो. स्थूल आणि साकार रूपाने निराकार आणि सूक्ष्म ब्रह्माला झाकले आहे. स्थूल दृष्टीला स्थूल विश्वच दिसते. सत्य अविनाश ब्रह्माला या नाशवंत विश्वाने झाकले आहे. पाण्यावर आलेल्या शेवाळाने पाणी झाकले आहे. नित्याला अनित्याने झाकले आहे. मी ज्ञान आहे, मीच सत्य आहे, मी सत्य आणि अविनाश आहे. विश्वाने ब्रह्माला झाकले आहे तसे देहाने आत्म्याला झाकले आहे. मी देह नाही, आत्मा आहे. हे ज्ञान फक्त माणसालाच होऊ शकते. हे ज्ञान कसे मिळवावे यासाठी ऋषीमुनी, साधू संत इत्यादी ब्रह्मवेत्यांनी ज्ञानशाखा पल्लवित केली. वेदांपासून आज तागायत ती शाखा वाढतच चालली आहे. एकम सत्यम विप्राहा बहुधा वदंती अशी अवस्था झाली. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. ब्रह्म सत्य आहे, जग मिथ्या आहे. ब्रह्माखेरीज जीव काहीही अन्य नाही. हे सरळ ज्ञान जास्तीत जास्त अवघड करून सांगण्याची अहमहमिका जणू पंडितांमध्ये लागली. अज्ञानाने झाकलेले ब्रह्म दिसतच नव्हते. त्यामुळे स्थूल सत्य वाटत होते. ग्रंथरूपी ज्ञान भांडाराने दिसून न दिसल्यासारखे आहे.
ज्याप्रमाणे पारा दिसून हाताने धरता येत नाही, सामान्य माणूस यामुळे संभ्रमित होतो. प्रपंच गेला ब्रह्मज्ञाने आणि ज्ञान गेले संशयाद्वारे, अशी साधकाची दयनीय स्थिती होते. म्हणून महाराज सांगतात की झाडाचे पानही सत्यसंकल्पाने बद्ध आहे, तसा तूही आहेस आणि तुझ्या मनातील संकल्प ही त्या सत्यसंकल्पाचाच अंश आहे, एवढेच लक्षात ठेव. त्यासाठी जो जो संकल्प उठेल तो तो रामस्मरणयुक्त ठेव. माझा संकल्प हा सत्यसंकल्पाचाच अंश व्हावा, यासाठी जो जो संकल्प उठेल तो तो रामस्मरणयुक्त पाहिजे. रामाच्या विस्मरणाने तो तुझा मर्त्यसंकल्प होईल, रामस्मरणाने तुझा संकल्प हा सत्यसंकल्प होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.